चला, फी कोणी कोणी आणली? अरे कोणी आणली फी? आणि आणली कोणी नाही? काय निलेश, आजही उभाच का? अरे काय, काऊन नाही आणली फी?
दोन दिवसांनी जाणार पप्पा.
अरे काय दोन दिवसांनी? आज उद्या, आज उद्या, दोन दिवसांनी. हा, किती दिवस झाले? आता दोन दिवसांनी पप्पांनाच घेऊन ये हा शाळेत. हम्म.
मला सांगा, तुमचे रोजाराजी करून अं, घरदार चालत का?
रोजरोजी करू नाही तर काय करू? अरे त्या परमेश्वरांनी आधी सगळं काय दिलं तर बघ भरभरून, आणि त्याच परमेश्वरांनी पुन्हा सगळं माघारी घेतलं. कष्टाशिवाय दुसरा पर्याय पण नाही. कष्ट तर करायलाच हवं, बरोबर आहे ना?
ए बाई नो, टापा बिपा मारून झाल्या, भुका बिका लागल्या का नाही काही? चला जेवायला, आता टाइम झाला जेवायला, चला.
ए निल्या, काय रे, लय लांब येऊन बसला आणि एकटाच? काय रे, बोलाच नाही काय?
मूड नाही हा बोलायचा.
आणि काय झालं त्या मूडला?
काय नाही रे, शाळेत पैसे भरायचे ते पण नाही घरच्यांकडे. कधी कधी असं वाटत कशा जन्म घेत असणार दोघांच्या पोटी.
काय काय म्हणाला? अरे तुझ्यामुळे त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झालेली, त्यांच्यामुळे तुझी नाही झाली.
माझ्यामुळे?
हा, तुझ्यामुळं.
मला आठवत तसं बघतो मी, खाण्यापिण्याचे हाल, पैसा कमी आणि त्यात ती पडकी झोपडी, यापैकी कोणती गोष्ट माझ्यामुळे घडली?
नाही ना? चल, तुला आज दाखवतो तुझ्या आपण तुझ्यासाठी काय केलंय ते. चल. ये बघा हा बंगला. तुला काय वाटतं, कोणाची आहे प्रॉपर्टी?
मला माहित नाही. स्वतःची प्रॉपर्टी मला कशाला लागते?
हा आहे ना माझी, पण मी किंवा माझ्या घरच्यांनी या संपत्तीचा काहीच स्वीकार नाही केला. आणि त्याचं कारण सांगू का तुला?
हा सांग ना.
अरे तू लहान होता, तुला काही कळत पण नव्हतं. त्यावेळी तुझ्या वडिलांनी ही प्रॉपर्टी माझ्या वडिलांना ओपलेली होती. हे विकण्याचं कारण म्हणजे तू आहेस तू.
कोण मी?
हा, तुला माहिती आहे का, तुझ्या पप्पांनी तुझ्या आईला या बंगल्यात मोठ्या थाटामाटात लग्न करून आणलं होतं, पण त्यांचा आनंद या चार पाच वर्ष कुठं हरवला होता. आणि तिथून पुढे तो जन्म झाला आणि त्या जन्मानंतर त्यांचे परत अं, वाईट दिवस सुरू झाले.
अरे पण मला अजून का या सगळ्यात माझा काय दोष आहे?
अरे तुझ्या जन्मानंतर तुला इतका मोठा आजार झाला का त्या आजारातून तुला बरा करता करता तुझ्या वडिलांच्या हातातून ही धन दौलत कधी निघून गेली ते त्यांना सुद्धा कळालं नाही. ज्या दिवसापासून तुम्ही हे घरदार सोडून गेलेत ना, त्या दिवसापासून माझ्या पप्पांनी या घराची खिडकीचं उघडून बघितलेलं नाही, कारण या घरामध्ये त्यांच्या मित्राची आठवण येत म्हणून. आणि हा, या घराची ना साफसफाई तर होती, पण इथं कोणीच राहत नाही. अरे माझ्या पप्पांनी तरी मित्राचं कर्तव्य पार पाडलं, मुलाचं कोणतं कर्तव्य पार पाडलंय? हा. अय, कुठं चाललाय?
हो, तुम्ही आहे ना सकाळी लवकर उठा
हा. काय करू?
आणि सीताराम भाऊंच्याकडे जा. हजार पंधराशे रुपये बघा. पोराला दर दिवस उभे करीत.
अगं सरांना म्हणा दोन दिवस थांबा, देऊ की पैसे मग. हा, द्या रस्सा वाढ.
दोन चार दिवसांना कधी पोर म्हणतो शाळेत जाणार नाही.
सरांना म्हणा दोन दिवस थांबा, कशाला पोरं शाळा खडा करताय? आपल्या कामाचा पगार झाला की आपण त्यांचे पैसे देऊन टाकू ना. हं?
अरे तुझ्यामुळे त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झाली, त्यांच्यामुळे तुझी नाही झाली.
अरे माझ्या पप्पाने तरी मित्राचं कर्तव्य पार पाडलं, मुलाचं कोणतं कर्तव्य पार पाडले?
का रे, काय झालं? लय चिंतेत बसलास.
काय करू आता? नाही चिंता करू तर काय करू? अरे एकूच एक पोर माझं, रात्री आमच्याशी जेवलं, खेळलं, बसलं, अभ्यास करतो, ह्याच जागा बसला होता, हेच त्याचं दप्तर बघ, आणि इथून तो गेला निघून. काय करू आता सांग बरं तुझं आता.
काय बोलला होतास का तू त्याला?
नाही रे, मी तर काहीच बोललो नाही त्याला.
मग गेला कुठं?
कुठे गेला, कसा गेला, कशाला गेला, काहीच माहित नाही मला बघ. हा, काय करणार मी आता, तूच सांग.
कसे आहात? कोण आहे? ओळखलं नाही तुला मी?
हा, तुमचा निलू.
निलू, अरे बा, कुठं होतास तू एवढे दिवस? हा, सांगून गेला नाहीस काय नाही हा?
आई कुठे बाबा? कुठे गेली आई? कुठे सांगा ना आई. कुठे गेली बाबा आई? आई गेली कुठे? कवा कुठे गेली आई?
अरे ती मेली कधीच. तुझी लय वाट बघितली, शेवटी तिने तुझा जीव सोडून दिला. अरे पण त्या तोंडात नेहमी एक शब्द असायचा, आपण निलू येईल आणि आपल्याला घरी घेऊन जाईल.
सॉरी बाबा, मी असं अचानक जायला नको होतं. पण मी आई मी आईचं स्वप्न पूर्ण केलंय, मी तुम्हाला घ्यायला आलो.
गेला होता तू सोडून.
चला बाबा. चला बाबा.
काय हो, काय झालं? आईची आठवण आली का?
नाही बाळा, मी स्वप्न विचार केला नव्हता हे सगळं पुन्हा बघायला भेटत नाही.
का असं बोलता?
बाळा, आजकालची मुलं स्वतःचे स्वप्न पूर्ण करतात, पण तू तुझ्या स्वप्नाबरोबर आमच्या आई वडिलांची सुद्धा स्वप्न पूर्ण केले. माझं नशीब चांगले, तुझ्यासारखा मुलगा आम्हाला भेटला.
नाही हो, माझं नशीब चांगलं, मला तुमच्यासारखे आई वडील.
तुला एक सांगू का, जशी देवाला मंदिराशिवाय शोभा नाही ना, तशी आपल्या घराला पण लक्ष्मी आणि लेकरांशिवाय शोभा नाही. हे तू कायम लक्षात ठेव.
हो बाबा.